अतिवृष्टी व पुरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. बीड जिल्ह्यासाठी एकशे दोन कोटी रुपये त्रेसष्ट लाखांचा मदतनिधी मंजूर. बीडचे तहसीलदार व कर्मचारी रात्री जागून याद्या अपलोड करत, जिल्हा प्रशासन सज्ज. युसुफ पठाण, प्रतिनिधी, बीड. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला असून राज्यातील पुणे, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यांसाठी तब्बल एक हजार तीनशे सेहेचाळीस कोटी रुपये तीस लाख रुपयांचा मदतनिधी मंजूर केला आहे. यापैकी बीड जिल्ह्यासाठी एकशे दोन कोटी रुपये त्रेसष्ट लाख रुपयांचा निधी वितरित होणार आहे. शासन निर्णय सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला आहे. ही मदत इनपुट सबसिडीच्या स्वरूपात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार असून पात्र लाभार्थ्यांची नावे संगणकीकृत प्रणालीद्वारे निश्चित केली जात आहेत. बीड तालुक्यातील नुकसान व मदत वाटपाची तयारी. बीड तालुक्यात एकूण एक लाख वीस हजार आठशे बहात्तर हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान नोंदवले गेले आहे. बीड, नेकनूर, पेंडगाव, पारगाव, सिरस, मांजरसुंबा, येळंबघाट, चऱ्हाटा, नाळवंडी, म्हाळसजवळा, पाली, लिंबागणेश, चौसाळा, घाटसावळी, राजुरी, नवगण, पिंपळनेर आणि कुर्ला या मंडळांतील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. महसूल, कृषी आणि पंचायत विभागाच्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली यादी तयार होत असून तहसील कार्यालयांत विशेष नियंत्रण कक्ष उभारले आहेत. प्रत्यक्ष पडताळणीनंतरच निधी वर्ग केला जात आहे. प्रशासनाची तयारी व जिल्हाधिकारी यांचा आढावा. बीड तहसीलदार कार्यालयात जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी संध्याकाळी अनुदान वाटपाची समीक्षा केली. यावेळी उपविभागीय अधिकारी कविता जाधव, तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार सुहास हजारे तसेच महसूल व कृषी विभागातील अधिकारी उपस्थित होते. संगणक प्रणालीवर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची माहिती तपासून पात्र लाभार्थ्यांची यादी निश्चित केली जात असल्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. त्यांनी स्पष्ट निर्देश दिले की एकही पात्र शेतकरी वंचित राहू नये आणि मदत वाटप पारदर्शक पद्धतीनेच व्हावे. मदत वितरणाची प्रक्रिया ऑनलाईन. मदत वितरणासाठी संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पार पडणार असून निधी थेट बँक खात्यांमध्ये जमा केला जाईल. शासनाच्या सूचनांनुसार लाभार्थ्यांची यादी तहसील व जिल्हाधिकारी यांच्या देखरेखीखाली तपासली जाईल. कोणत्याही अपात्र व्यक्तीस मदत मिळणार नाही याची काळजी घेतली जाईल. निधीच्या वापरावर लेखापरीक्षण व महालेखापाल कार्यालयाची देखरेख राहणार आहे. ही मदत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील उपलब्ध निधीतून वितरित केली जाणार आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. या निर्णयामुळे बीड जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदतीची रक्कम जमा होणार असून कृषी उत्पादन पुन्हा सुरू करण्यासाठी ही मदत महत्त्वाची ठरणार आहे. राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना वेळेवर मदत पोहोचवण्यासाठी प्रशासनाने सतत सज्ज राहावे, असे महसूल विभागाचे सहसचिव संपत सूर्यवंशी यांनी निर्देश दिले आहेत.